नमस्कार शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी मजुरांच्या अभावामुळे किंवा मजूर मिळत नसल्यामुळे बरेचसे आपल्या शेतामध्ये जे पीक घेतात त्यामध्ये बरेचसे बदल करत आहेत. कारण की आज बऱ्याचशा गोष्टी अशा झाल्या आहेत की त्यांच्यापासून शेतकऱ्यांना बऱ्याचशा प्रकारचा नाहक त्रास आहे. म्हणजे बऱ्याचशा प्रकारचा शेतकऱ्याला नाहक त्रास होत आहे. म्हणजे मजुरांची कमी किंवा वाढता खर्च, उत्पादनावर होणारा वाढता खर्च, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या शेतकरी पिकाचे पॅटर्न हे जे बदलते आहेत, बरेचसे घटक जे आहेत हे कारणीभूत ठरत आहेत आणि त्यामध्येच बरेचसे शेतकरी जे आहेत हे फक्त आणि फक्त तूर या पिकाकडे वळत आहेत. म्हणजे बरेचसे शेतकरी असे आहेत की जे तूर आणि तूरच लागवड करतात, म्हणजे ज्याला माळा रान म्हणतात किंवा कोरी तूर म्हणतात. बरेचसे शेतकरी फक्त तूर पेरतात आणि या तूर पिकाचं व्यवस्थापन फार सोपं आणि सोप्या पद्धतीनं आणि कमी खर्चात जास्त उत्पादन देणार आहे. तर आपण आज या तूर पिकातील दोन एव्हरग्रीन जाती ज्या आपल्याला सदा नेहमी सदाबहार ज्याला जाती म्हणतात त्या आपण जातींविषयी माहिती पाहणार आहोत. मंगळ Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपण यूट्यूब चॅनलवरती प्रथमच आले असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा आणि शेअर करा. शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी आपण नवीन प्रयोग केला होता. मागील वर्षी मी एक नवीन प्रयोग केला होता की मजुराची कमी किंवा अभाव असते आणि उत्पादनावर होणारा खर्च हा जास्त होते किंवा ज्यामुळे आपल्याला फक्त आणि फक्त उत्पादनावर खर्च लागते आणि मिळणारा त्यामधून उत्पन्न जे आहे किंवा मिळकत जे आहे आपली फार कमी होत चालली. त्यासाठी एक पॅटर्न आपण काढला होता, एक तास कपाशी आणि एक तास तुरीचं. तर म्हणजे ग्रीन गोल्ड कंपनीची गोल्ड 100 हे तुरीचं वाण पेरलं होतं आपण. फार चांगल्या प्रकारचा एक मला म्हणजे मागील हंगामात रिझल्ट आला, म्हणजे चांगलं एक उत्पादन देऊन गेले हे तूर. एकरी 10 क्विंटल दिले, कारण की नोव्हेंबर 2023 साली त्या महिन्यामध्ये अवकाळी पाऊस हा खूप जास्त प्रमाणात झाला आणि माझं हे नुकसान फार करून गेलं. म्हणजे जवळपास एकरी 3 ते 4 क्विंटल कमीत कमी माझी हानी झाली. तर शेतकरी मित्रांनो बघा, आपण दोन व्हेरायटीज आज तुम्हाला माहिती सांगणार आहे, कारण की ह्या दोन व्हेरायटी अशा आहेत की कमी खर्च आहे आणि जास्त उत्पादन देणार आहे. तर त्यामधलीच एक अशी आपल्याला एक अर्ली व्हेरायटी म्हणून आहे ग्रीन गोल्ड कंपनीची गोल्ड 100, म्हणजे गोल्ड 100 नंबर. या तुरीचं वैशिष्ट्य असं आहे की हे तूर किंवा या तुरीला उधळण म्हणजे मररोग या तुरीवर फार कमी प्रमाणात येतो. आणि वैशिष्ट्य आणखी एक असं की या तुरीमध्ये जास्त शेंगा ह्या 5 दाण्याच्या आहेत, 4 दाण्याच्या, 4 दाणे आणि 5 दाण्यांच्या जास्त शेंगा आहेत. म्हणजे जवळपास 35 ते 40% शेंगा ह्या 5 दाण्यांच्या आहेत आणि त्यानंतर ज्या लागणाऱ्या शेंगा आहेत त्या 4 दाण्यांच्या आहेत. दोन दाण्यांची शेंग आपल्याला या तुरीमध्ये बिलकुलही दिसत नाही. फार चांगल्या प्रकारची आहे आणि फार उत्तम अशी कमी खर्चात आणि चांगलं उत्पादन देणारी आहे. आपण स्क्रीनवरती फोटोग्राफ्स पाहू शकता मागील वर्षी आपल्या तुरीचे हे जे फोटो आहेत, कारण की मला जे तुरीचे शेंगा लागायचं प्रमाण आहे, याला ज्या तुरीच्या शेंगा लागतात हे फार झुपकेदार आणि चांगल्या अशा जे तोर आपल्याला तोर म्हणतो आपण त्याला म्हणजे भरपूर चांगल्या प्रकारचे याला अशा लांबलचक अशा डांगांवरती शेंगा लागतात. आणि जर चांगला जर आपण मेहनत किंवा चांगली जर आपण व्यवस्थापन आपल्या शेतीमध्ये चांगलं व्यवस्थापन केलं खताचं व्यवस्थापन किंवा जीवाणू संवर्धक वापरून, कारण की आपण तुरीला खर्च कमी करायचा आहे, त्यासाठी आपल्याला जीवाणू संवर्धक वापरणे फार गरजेचे आहेत. कारण की अन्नद्रव्य हे जीवाणू जे आहेत हे जीवाणूच आपल्या तूर पिकाला अन्नद्रव्याचे पुरवठा करत असतात. तर त्यासाठी आपलं म्हणणं आहे की आपण ट्रायकोडर्मा विरिदी हे एक मर रोगासाठी वापरायचं म्हणून आपण एक नेहमी सांगत असतो. आणि PSB rhizobium हे जे जीवाणू संवर्धक आहेत हे आपल्या पिकाला चांगल्या प्रकारचे अन्नद्रव्य उपलब्ध करून देतात, म्हणजे जमिनीमधील अन्नद्रव्य हे उपलब्ध करून द्यायचं काम करतात. तर त्यासाठी एक ग्रीन गोल्ड कंपनीची हे एक गोल्ड 100 आहे. आणि एक दुसरी तूर अशी आहे जी आपल्याला सगळ्यांना परिचित आहे, ती आहे म्हणजे चारू तूर आहे, अंकुर कंपनीची आहे. हे चारू तूर जे आहे हे पण आपल्याला चांगलं व्यवस्थापन केल्यास आपल्याला निश्चितच आपल्याला जवळपास 10-12 क्विंटल एकरी सहज उत्पादन देऊन जाते. व्हेरायटी थोडीशी मध्यम कालावधीच्या वर जाते. तर आपण ग्रीन गोल्डची तुलना जर केली तर ग्रीन गोल्डमध्ये आपलं सहज दुसरं पीक येऊ शकते, डिसेंबर महिन्यामध्ये सहज खाली होऊन जाते. आणि चारू जे तूर आहे ही हिला फेब्रुवारी महिना लागू शकते, कदाचित जानेवारीच्या एंड ऑफ पार्टला किंवा फेब्रुवारीच्या सुरुवातीला चारू तुरीचं हार्वेस्टिंग होते. चारू तुरीचं बरेचसे असे ड्रॉबॅक्स आहेत, म्हणजे जसं की आपण आता चारूमध्ये पाहिलं तर मररोगाला ही थोडीशी बळी पडते आणि यामध्ये असणाऱ्या शेंगांचं प्रमाण हे 4 दाण्यांचं आहे, 3 दाण्याचं आहे, 2 दाण्याचं आहे. म्हणजे बऱ्याचशा शेंगा ह्या म्हणजे 5% शेंगा ह्या 4 दाण्यांच्या आहेत, नंतरच्या ज्या शेंगा आहेत ह्या 3 दाणे आणि 2 दाण्यांमध्ये ह्या विभाजित होतात. तर या प्रकारची हे तुरीची माहिती आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा, आपल्याला तूर व्यवस्थापन फार असं काटेकोर या तुरीला व्यवस्थापन करावं लागते, कारण की आपण नुसती तूर लागवड केल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी असतात त्या आपल्याला कारणीभूत ठरतात. व्यवस्थापन आपलं फार महत्त्वाचं गरजेचं आहे आणि मी तुम्हाला तूर पिकातील व्यवस्थापन हे देणारच आहे. तर आता आपण 10 फुटावर लागवड करणार आहोत, तर त्याचा एक व्हिडिओ प्रसारित मी करणारच आहे. तर या प्रकारची माहिती देण्याचा प्रयत्न मी शेतकरी मित्रांनो आपणास केला. तर आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि नक्कीच शेअर करा. धन्यवाद.